खेळ खेळला हो तर खेळ खेळे परी डाही न सापडे किंवा आली द्यावे डावी. वा, टाळी वाजवा. सूत्र काय चरणाचं की खेळ सगळा खेळतो पण डावा सापडत नाही. सापडतो का? नाही सापडत महाराज. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. सगळा खेळ कृष्णच खेळतो. जसा त्या कृष्णाने खेळ खेळला तसा इथला खेळ यांनी खेळला खेळत आहे. सामान्य घटना नाही हो. कसला खेळ आहे? पहिला गोकुळातल्या कृष्णाचा खेळ आहे. लहानपणी आता खेळ बघा, खेळ लक्ष लक्षपूर्वक आहे का खेळ कुणाचा? कृष्णाचा खेळ. लहानपणी भगवान कृष्ण आणि अर्जुन हे सगळे. आता अर्जुन कोण आहे? आत्याचं पोरग आहे. कृष्णाच्या आत्याचं काय? कुंती कोण आहे? आत्या आहे महाराज ती. आत्याचं पोरग आहे. मग लहानपणी आपलं खेळ खेळ खेळणं, इकडं तिकडं भागणं दवडणं हे सगळं लहानपणापासून त्यांचं सोबत राहायचं. खेळ आहे का बरं? खेळ कसला खेळतो? सगळ्या गोष्टी लहानपणी ते करायच्या. आणि कृष्णाची बहीण कोण आहे? कृष्णाच्या बहिणीचं नाव काय? सुभद्रा. ही सगळी मंडळी खेळ खेळाची खेळता खेळता आता लहानपणी खेळ खेळ खेळतात ना, ते कपाशा करतात, ते कापरात असतात ना, ते मडकं फोडायचं, त्याच्यात कपाशा करायच्या, ते घर करायचं, मातीचं घर करायचं, खोपा करायचा, अमुक करायचं, तमुक करायचं, मग ते पान तोडून आणायचे, मग ते ते जे काही तुकडे केले मडक्याचे त्याच्यात ठेवायचं, म्हणा जेवायला बसा, असं तसं, अशा पद्धतीचे खेळ पहिल्यापासून चालत आले. आणि खेळता खेळता विषय रंगला आणि सहजच अर्जुनाच्या अंतःकरणात इच्छा झाली की माझं लग्न लावून दिले. कोण म्हणायला? अर्जुन. मग देवानी काय केलं? सुभद्रे सोबत अर्जुनाचं खेळ लग्न लावून दिलं. पण कशा खेळात? आणि कसल्या खेळात? लहानपणच्या खेळात. लहानपणी खेळता खेळता कृष्णाने काय केलं? सुभद्रेसोबत लग्न लावून दिलं. मग सुभद्रेला वाटलं आता माझा अर्जुन काय, माझा पती. आणि तिच्या डोक्यात ते घुसलं बाहेर.
दिवस गेले भरपूर. मग अर्जुनाने बी एकदा देवासमोर बोलून दाखवलं की देवा, हे बघ, मी तुझा लाडका भक्त, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, मी चिंतन करतो, सगळ्या गोष्टी करतो. माझ्या अंतःकरणात विश्वातली कुठल्याच गोष्टीविषयी इच्छा नाही, एकच इच्छा आहे की तुझी बहीण मला तू त्या ठिकाणी पत्नी म्हणून दे. आता देवाने सहज सांगून दिलं, देऊ, काही चिंता करू नको, माझी बहीण तुला देऊन टाकली, असं बोलणं झालं. पण आता पुढचे दिवस मान आता काही लहानपणी ठरल्या थोडी तसं काही होतं का? कधी कधी त्याचं विपरीत घटना घडती. काही दिवस गेले आणि आता जर कधी नंदबाबाच्या घराचा विचार केला, मोठा पोरग कोणी? बळीराम दादा. बळीराम दादा मोठा आहे आणि बळीराम दादाच्या हातात सूत्र आहे. जरी ह्यो खेळ खेळणाऱ्यामध्ये विलक्षण असेल पण सूत्रधार तर मोठा भाऊ असतो. त्या ठिकाणी अर्जुनाने त्या ठिकाणी एकदा अर्जुन परिक्रमेला अर्जुनाला जावं. बारा वर्षाची परिक्रमा त्याच्यावर आली. तुम्हाला ती काही कथा सांगत बसत नाही. पाच पाच पतीमध्ये असणारी एक भार्या द्रौपदी, आणि मग नारदानी वाटून दिलं, भाऊ इतके सहा महिने तुझ्याकडे, सहा महिने तुझ्याकडे, सहा महिने तुझ्याकडे, जर कोणी हस्तक्षेप केला तर त्याला परिक्रमा करावा लागेल, असा किस्सा, अशी कथा तुम्हाला माहित आहे. अर्जुनावर त्या ठिकाणी नको ती घटना घडली, नको त्या गोष्टीला अर्जुनावर सामोरं जावं लागलं आणि अर्जुन परिक्रमेला निघून गेला. अर्जुन परिक्रमेला निघून गेल्याच्या नंतर अर्जुन गेला आणि इकडं काय केलं बळीराम दादानी द्रौपदी त्या ठिकाणी ती काय तिचं नाव सुभद्रेचं लग्न दुर्योधनासोबत डन करून टाकलं. कोणी? बळीराम दादा. आता बळीराम दादा मोठा आहे, तिकडं अर्जुन गेला आणि इकडं सुभद्रेचं लग्न ठरवलं बिन त्यांनी सांगितलं नाही बहीण मला द्यायची दुर्योधनाला. आणि बरं नुसते ठरवलं नाही, डायरेक्ट तिकडं जालन्याला गेला, न्यू माऊलीमधून डायरेक्ट पत्रिका छापली, डोक्याला ताप. घरी आला, पत्रिका दिली, सगळ्या गोष्टी कळाल्या. महाराज पत्रिका बघितली आणि त्या ठिकाणी सुभद्रेचं काळी धस झालं. तिनं सांगितलं लहानपणापासून मी कोणावर प्रेम केलं, कोणाला पती म्हणून स्वीकार केला? अर्जुनाला. देवाचा खेळ सांगतो का, देवाचा खेळ कसा विलक्षण असतो. आता काय करावं, आता काय करावं. त्या ठिकाणी सुभद्रा सांगू लागली देवाला की देवा हे कसं? आणि मग देवाने सांगितलं आता कसं, मोठा भाऊ आहे तो कसं म्हणजे आता ते जसं असेल तसं. त्याला वाट तिला वाटलं इथं डाळ शिजत नाही, तिला हळूच मेसेज केला, व्हॉट्सअप मेसेज. अर्जुन परिक्रमित होता, टंकन वाजलं, मेसेज आला. आणि मेसेज कसा आला? डायरेक्ट पत्रिकेचा, वधूवर दुर्योधन प्लस सुभद्रा. मेसेज पाहिलं महाराज, त्याच्या डोक्यातून परिक्रमा तर दिवस निघून गेली.
आता परिक्रमा अर्धी झाली व परिक्रमा पूर्ण करत असते, पण दिली त्यांनी परिक्रमेला साष्टांग नवद. अर्जुन घरी. देवाला वाटलं अर्जुन अकस्मात इथं. अरे अर्जुन हे असं कसं काय झालं काय सांगितलं देवा विलक्षण घटना. देव परिक्रमा सोडित असते कुठं मग? झालं काय असं झालं काय? मोबाईल पाय बरं काय माहिती पत्रिका बघ ना झालं काय. सांगितलं हे सुभद्रेचं लग्न तो दुर्योधनासोबत हे करून दिलं. सांगितलं आता ती मोठ्या भावाची ती स्कीम आहे, त्यांनी त्यांचा निर्णय आहे, मी काय करू शकतो त्याला. सांगितलं काय करू शकतो, तुम्हाला आश्वासन दिलं, वचन दिलं, लहानपणी लग्न एकदा लावलं, दुनियादारी केली आणि तू आता पळापळी करायला लागला. सांगितलं भाऊ आपल्या हातात सूत्र नाही, आपण लहान.